गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात? आप सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आता वाजलेले आहे ते सकाळचे सहा आणि माझा चालला आहे वर्कआउटचा टायमिंग झालेला आहे. सो वर्कआउटची तयारी चाललेली. पाणी गरम करायला ठेवले मी, कारण मी रोज पाणी गरम करते सकाळचं पिण्यासाठी.
तर इथं आता माझा वर्कआउट करून झाला होता आणि वर्कआउट झाल्याच्या नंतरनं स्टिचिंग करत होते. तर व्यायाम झाल्याच्या नंतरनं डायरेक्ट आपण व्यायाम बंद नाही करायचा, तर तो स्टिचिंगने हळूहळू बंद करायचा. तर अशा प्रकारे आम्ही बंद करत होतो. आणि तुम्हाला दिसत असेल मी मोबाईल पुढे लावलेला आहे. तर मी ऑनलाईन घरी बसूनच व्यायाम करते, मी काय कुठे बाहेर जात नाही वर्कआउटला किंवा कुठे नाही आहे. आणि तरीसुद्धा म म्हणजे मला जास्त काय वजन कमी करायचं नाही आहे, पण तरीसुद्धा आपलं शरीर नीट राहण्यासाठी मी रोजचा डेली वर्कआउट करत असते. आणि मला सहा किलो वजन कमी करायचं आहे, तर माझं सध्या तीन किलो वजन कमी झालेलं आहे आणि अजून तीन किलो राहिले फक्त. तर ते सुद्धा मी लवकरच कमी करणार आहे, कारण मी तसं डोक्यातच धरून आहे की हे तेवढं वजन कमी करायचं. आणि त्याच्यानंतरनं सुद्धा मी वर्कआउट अजिबात बंद करणार नाही बरं का. वजन जरी कमी झालं ना तरीसुद्धा मी वर्कआउट करत राहणार आहे, कारण वर्कआउट करणं हा माझं एक आता ध्येय म्हणजे नाही का धैर्य झाल्यासारखं झालं. एखादं नाही का स्वप्न आपण बघतो आणि ते पूर्ण आपल्याला करायचं असतं, तर माझं सुद्धा तसंच झालेलं आहे. कारण वर्कआउट जर नाही केला तर दिवस असा चांगला जात नाही आणि जर वर्कआउट केला ना तर दिवस अगदी फ्रेश जातो. तर काही ताईंच्या मला कमेंट अशा होत्या की ताई तू कोणत्या मोबाईलमधून व्हिडिओ शूट करते? तर मी तर आयफोनमधून व्हिडिओ शूट करत असते, पण आता माझा बड्डे होता काल, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही तर पाहिलंच असेल. तर माझ्या मिस्टरांनी काय होत होतं ना, आयफोनला महत्त्वाचं म्हणजे आयफोनला क्लॅरिटी खूप सुंदर आहे आणि खूप छानसुद्धा आहे, पण चार्जिंग अजिबातसुद्धा आयफोनला टिकत नाही. जर तुम्ही शहाणे असाल तर तुम्ही मोबाईल भारीतला वेगळा कोणत्याही कंपनीचा घेऊ शकता, पण आयफोनला क्लॅरिटी एवढी भारी आहे आणि व्हिडिओसुद्धा व्हायरल होतात, पण चार्जिंग अजिबात टिकत नाही. आणि म्हणूनच माझ्या मिस्टरांनी मला काल ओप्पोचा मोबाईल गिफ्ट केलेला आहे, कारण की त्याच्यामध्ये ते बोलले की इन्स्टा वगैरे जे तू बघते रील किंवा मग त्याच्या म काही चालवत असते तर ते त्या मोबाईलमध्ये चालवत जा आणि व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी तो हा आयफोन वापरत जा. मग मी पण तेच ठरवलं आहे, आता मी फक्त व्हिडिओ शूटिंगलाच आयफोन वापरणार आहे. पण हा जो व्हिडिओ मी शूट केलेला आहे तर हा व्हिडिओ मी आयफोनमधून शूट नाही केलेला. काल तुम्ही बघितलंच, त्यांनी ओप्पोचा मोबाईल मला भेट दिलेला आहे गिफ्ट म्हणजे बड्डेचं, तर मी त्या मोबाईलमधून हा व्हिडिओ शूट केलेला आहे. म्हटलं त्याची क्लॅरिटी कशी आहे आणि कशी नाही आहे ते बघावं, पण ह्याचीसुद्धा क्लॅरिटी खूप सुंदर आली आहे मोबाईलची. कारण जे लांबचे असतं म्हणजे लांब जर आपण असलो व्हिडिओ शूट करायचं जर म्हटलं आणि लांबचं शूट करताना सुद्धा खूप सुंदर आणि एकदम म्हणजे नाही का छान असं झूम करून सुद्धा छान दिसतंय त्याच्यामध्ये. तर तुम्ही हे झाड जी बघताय तर ती मी मिशोवरून ऑर्डर केली आहेत. खरंच खूप सुंदर अशी झाडे आलेली आहेत इथं आणि खूप महाग नाहीत घेतलेले. आठ झाडे ते छोटी, एक मोठं जे आहे मधलं हे तर ते नाही आहे त्याच्यामध्ये. तर मला वाटतं एकशे एकोणपन्नास रुपयाची आहेत इथं ते आठ झाडं. तर मला खूप कमेंटसुद्धा आलेत इथं आणि मला बऱ्याच जणांच्या कमेंटची उत्तरं द्यायची राहिलेत इथं. तर एका ताईंची कमेंट आहे, सानू म्हणून नाव आहे, ताई तुझं स्किन केअर रुटीन सांग ना. तर ते सुद्धा मी नक्कीच एका व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. आणि त्याच्यानंतर न सोना सोनम घुले या ताईंची एक कमेंट आलेली आहे की मी प्रत्येक वेळेस व्हिडिओ टाकते ताई ज्वेलरी दाखवा, पण तुम्ही दाखवत नाही. तर ताई मी नक्की तुम्हाला आता ज्वेलरी दाखवण्याचा प्रयत्न करेल, म्हणजे नाही का नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण याच्या आधी नाही बनवले, पण आता इथून पुढचे व्हिडिओ जे असतील तर ते तुमच्या कमेंटवरच असतील. तुमच्या काही अजून कमेंट असतील तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये विचारा. तुम्हाला जरी काही प्रश्न असतील तर मी नक्की तुमच्या प्रश्नांचं उत्तर म्हणजे नाही का कमेंटचं उत्तर कमेंटला तरी देईल, नाही तर मग व्हिडिओ तरी बनवेल. बऱ्याच कमेंट आलेल्या आहेत इथं, पण आता त्या काही मी इथे नाही सांगत, कारण त्याच्यावर डायरेक्ट मी सेपरेट व्हिडिओ बनवते. आणि मी इन्स्टाला व्हिडिओ सोडलेला आहे, अपलोड केलेला आहे. त्यांनी मला गिफ्ट दिलेला आहे फोन माझ्या बड्डेला. तर तिथे पण कमेंट भरपूर आले आहेत की ताई तू त्या म्हणजे नाही का मोठा व्हिडिओ बनव त्याच्यावर. तर मी नाही आता सध्या तरी नाही बनवला, पण नक्की बनवेल आणि तो मोबाईलसुद्धा दाखवेल कोणत्या कंपनीचा आहे. आणि खरंच मोबाईलची क्लॅरिटी खूप छान आहे. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मोबाईल दाखवेल आणि मोबाईलचं क्लॅरिटीसुद्धा दाखवेल, त्याचा कॅमेरा वगैरे खूप सुंदर आलेला आहे. कारण आयफोन घेणं काहींना नसतं पॉसिबल, तर आपण साध्या फोनमधून सुद्धा काही जर आपलं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर ते आपण नक्कीच पूर्ण करू शकतो. असं नाही की गृहिणी कमी आहेत इथं, आपण काहीही करू शकतो. म्हणजे आपण जरी बाहेर जॉबला नाही जाऊ शकत तर घरी बसून आपण मोबाईलद्वारे ऑनलाईन जॉब म्हणजे नाही का काही काम करू शकतो आणि आपण सुद्धा महिन्याला पैसे चांगले बरेच कमवू शकतो. तर आता ज्या महिला घरी बसतात तर त्यांच्यासाठी खरंच खूप छान असा सोशल मीडिया हा प्लॅटफॉ प्लॅटफॉर्म आहे. तुम्हाला सुद्धा माझ्यासारखेच असे घरी बसून पैसे कमवायचे असतील तर मी खरंच तुमच्यासाठी सजेस्ट करेल की तुम्ही काही करू शकता घरी बसून. आपण काय कोणापेक्षा कमी नाही, आपण सुद्धा करून दाखवू शकतो काम, माहिती आहे का, घरी असून सुद्धा. आणि तेच मी करते, म्हणजे नाही का माझ्या एका मोबाईलमधून मला जमत नव्हतं, त्याची चार्जिंग आयफोनची सारखी उतरत होते आणि त्याच्यामुळेच एवढ्या दिवस यूट्यूबला व्हिडिओ पण रोजचे येत नव्हते. दिवसभर दिवसभर म्हणलं तरी माझा आयफोन चार्जिंगलाच असायचा, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट होत नव्हते. सो त्याच्यामुळेच मी हा फोन आत्ता जो गिफ्ट केलेला आहे माझ्या मिस्टरांनी मला, तर त्याच्यामुळेच केलेला आहे, कारण दिवसभर जर चार्जिंगला राहिला तर मी व्हिडिओ कुठून शूट करणार, त्याच्यामुळे मला.
त्याच्यासाठी त्यांनी मला हा मोबाईल गिफ्ट केलेला आहे. कारण की मी एक मोबाईल जरी चार्जिंगला असला तरी दुसऱ्या मोबाईलमधून व्हिडिओ शूट करू शकते आणि त्याच्यासाठी केलेला आहे. तर मला वाटतं की काहींच्या खूप कमेंट आहेत, तर त्यांच्या कमेंटला मी नंतरनं उत्तर नक्की देईल. तर काही म्हणजे एका ताईंच्या कमेंट अशा आली होती की ताई, मी म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये बोलले होते तसं की माझे केस खूप गळतात आहेत, तर त्याच्यावर काही उपाय असेल आहे का? तर एका ताईंनी मला बार बार कमेंट केली चार पाच वेळेस की ताई माझ्याकडे आयुर्वेदिक तेल भेटतं, मला नक्की कॉन्टॅक्ट नंबर दे. तर मी असा सोशल मीडियावर कॉन्टॅक्ट नंबर तर नाही देऊ शकत इथे यूट्यूबवर, पण ताई मी आत्ता स्वतः आयुर्वेदिक तेल बनवलेलं आहे घरी. ते खोबरेल तेलात ते जास्वंदीची फुलं, मेथीचं मेथीदाणे, कढीपत्ता वगैरे ते टाकून बनवलं आहे आणि मला आता थोडा थोडा म्हणजे नाही का फरक जाणवायला लागला आहे. सो मला त्या ताईंना धन्यवाद म्हणायचं, कारण त्या ताईंनी खरंच चार वेळा कमेंट केली, ताई माझ्याकडे तेल आहे, तू नक्की ऑर्डर कर म्हणून माझ्यापासून. आणि तर ताई thank you तुम्हाला, कारण तुम्ही एवढं म्हणजे नाही का मनापासून मला सांगत होता की माझ्यापासून तेल ऑर्डर कर म्हणून. तर आता मी स्वतः तर तेल बनवलं आहे आणि स्प्रेसुद्धा बनवलं आहे. म्हणजे नाही का जे आपण रात्रीचं केसांवर स्प्रे करू शकतो, मेथीच्या दाणे आणि कढीपत्ता आणि त्याच्यामध्ये दोन चार लवंग टाकले होते आणि ते रात्रभर मी भिजू दिलं आणि त्याचा मस्त असा स्प्रे बनवला आहे. तो रात्रीचं मी रोज झोपताना केसांवर मारून घेते. तर तो तुम्ही बनवून आठ दिवस स्टोअर करू शकता, म्हणजे ठेवू शकता स्टोअर करून. तर मी सुद्धा बनवलेला आहे आणि खूप सुंदर त्याचा सुद्धा रिझल्ट आलेला आहे. तर मी केसांसाठी आता आयुर्वेदिक म्हणजे नाही का काही ना काही यूज करत असते. याच्या आधी जे मी म्हणजे नाही का ट्रीटमेंट घेतली होती केसांना स्ट्रेटनिंगची, खूप दिवस झाले तर त्याला मला वाटतं दोन दीड वर्ष तर झालंच असेल. आणि त्याच्यामुळे माझे खरंच केस खूप गळले, खूप दाट केस होते आणि खूप पातळसुद्धा झाले. तर आता मी ते रे केस माझे खूप म्हणजे खूप हेअरफॉल झाला, तर आता मी ते रिकव रिकव्हरी करण्याचा प्रयत्न खूप करते आयुर्वेदिक पद्धतीने. पार्लरची कोणतीही ट्रीटमेंट घ्या तुम्ही, तेवढ्यापुरतीच फक्त ती छान वाटते, नंतर न खूप म्हणजे खूप डॅमेज केस होतात. तर तुम्ही आता हा सेंट बघू शकता, हा सेंट मी आणलेला आहे माझ्या भावाचा चोरून. आईच्या इथं गेलं की पहिलं भावाचा सेंट हुडकते आणि ते बॅगेत भरून ठेवते, त्याच्यामुळे माझा भाऊ आईच्या इथं गेले की सेंट लपवून ठेवत असतो. तर कोणत्या कोणत्या बहिणीचं आपल्या भावाचं असं काही पण चोरी करतात बहिणी, ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी तर तसंच करते, काही वस्तू आवडली की मी भावाची पहिली ती वस्तू घेऊन.